इथे मी एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेतलंय. त्यात अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यात आता भिजून घेतलेले चणे म्हणजेच हरभरे टाकून घेतले. हे चणे या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. साधारण एक मिनिट परतून घेतल्यानंतर मी याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता हे चणे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे. चणे शिजतायत तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून टाकून घेतला. त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. पाव वाटी भरेल एवढं खोबऱ्याचा किस घेतला, सुका खोबऱ्याचा किस. एक इंच आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून याच्यात टाकून घेतलाय. आता मिक्सरमधनं हे वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा जिरं टाकून घेतलं. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि त्यासोबतच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. मिनिटं आपल्याला हे वाटण मध्यम गॅसवरती या तेलात परतून घ्यायचंय. तुम्हाला जर हे तेल कमी वाटत असेल तर तुम्ही तेलाची क्वांटिटी वाढवू शकता. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटं परतून झाल्यानंतर हे वाटण अशा पद्धतीने थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. आता हे मसाले या वाटणासोबतच अर्धा ते एक मिनिटं परतून घ्यायचे. मसाले परतत असतानाच याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण पाव कप एवढं मी इथे पाणी टाकून घेतलंय, जेणेकरून हे मसाले करपणार नाहीत, कारण मी इथे तेलाची क्वांटिटी कमी वापरली आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर हा मसाला एक मिनिटभर फक्त शिजवून घेतला. मसाला शिजल्यानंतर त्याच्यात आपण जे चणे शिजवून घेतलेले होते ते टाकून घेतले. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मला थोडीशी घट्टच भाजी हवी आहे, त्यासाठी मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता ही भाजी आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. चणे आपण आधीच शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त शिजवायची गरज नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने हा chana masala किंवा ही जी चण्यांची मसाला भाजी आहे ही आपली इथे तयार झाली आहे.
साठी एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. पाच सात कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. तुम्हाला हवं तर मोहरीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे. आता याच्यात दोन मोठ्या कांद्यांची पेस्ट करून टाकून घ्यायची. तर दोन मोठे कांदे बारीक चिरून मिक्सरमधनं वाटून घेतले होते. ही पेस्ट आता ह्या तेलामध्ये सोनेरी रंगावरती परतून घ्यायची आहे. कांद्याचं पूर्ण कच्चं पण निघून जाईल इथपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची. तर हे पहा, इथे मी ही जी कांद्याची पेस्ट आहे ही सोनेरी रंगावर परतून घेतली. त्यानंतर याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हळद आणि लाल तिखट परतून झाले की त्यानंतर याच्यात गरम मसाला किंवा chole masala टाकायचा आहे एक चमचा आणि एक चमचा धने पावडर. हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मिक्सरमधनं वाटून घेतला होता. ही टोमॅटोची प्युरी आता या तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून घ्यायची. हे सगळे मसाले आणि ही टोमॅटोची प्युरी चांगली परतून झाली की त्यानंतर याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली तर खूप छान टेस्ट भाजीला लागते. आता कोथिंबीरसुद्धा मी या फोडणीमध्येच परतून घेते. हे पहा, आता हे सगळे मसाले छान परतून झालेत. त्यानंतर याच्यात मी दोन वाटी भिजून घेतलेले छोले टाकून घेतले. हे छोले मी रात्रभर भिजत ठेवले होते. आता हे छोले मी आधी शिजवून घेतलेले नाही आहेत. बऱ्याचदा आपण आधी शिजवून घेतो आणि त्यानंतर याला फोडणी देतो किंवा मसाल्यामध्ये हे टाकतो. हे मी फक्त भिजून घेतलेले छोले टाकून घेतलेत, कारण आपण कुकरमध्ये ही झटपट भाजी बनवतोय. त्यानंतर त्याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. चवीपुरता मीठ टाकायचं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता झाकण बंद करून आपण याच्यात सात ते आठ शिट्ट्या करून घेऊ. तर इथे मी कुकरच्या सात शिट्ट्या करून घेतल्या होत्या. त्यानंतर आपले हे जे छोले आहेत हे इथे छान शिजलेले आहेत. आता ह्या कुकरच्या खूप पटापट शिट्ट्या होतात म्हणून मी इथे सात ते आठ शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आपला नॉर्मल जर कुकर असेल तर चार पाच शिट्ट्यांमध्ये सुद्धा हे छोले छान शिजतात. आता हवं तर वरून तुम्ही याला तडकासुद्धा देऊ शकतात. एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. कांदे शक्यतोवर पातळ असे चिरायचे, म्हणजे हे कांदे लवकर भाजले जातात. आता या तेलामध्ये हे कांदे सोनेरी होतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे कांदे मी भाजून घेते. हे पहा, इथे हे कांदे छान भाजून झाले. कांद्यांसोबतच मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला होता. हे सगळं चांगलं भाजून झालं की याच्यात आपल्याला खोबऱ्याचा किस किंवा खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. तर पोहे खाण्याचे साधारण तीन चमचे भरतील एवढे मी इथे सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेत. खोबऱ्याचा किस जर तुम्ही वापरत असाल तर पाव वाटी भरेल एवढा खोबऱ्याचा किस टाकून घ्या. आता हे सुकं खोबरं छान भाजलं जाईल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरात खोबरं छान भाजून झालंय. आता गॅस बंद करू आणि हे सगळे जिन्नस थंड होऊ देऊ. आता आपण मगाशी जे कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते थंड झालंय. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. आता याच्यात कांदा आणि खोबऱ्याचं जे आपण भाजून घेतलेले होते ते सगळे जिन्नस टाकायचे. यासोबतच तुम्ही थोडीशी खसखस किंवा तीळसुद्धा ॲड करू शकतात. यात आता एक छोटा चमचा जिरं टाकून घेतलं, अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेतली, दोन चमचे याच्यात कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. कांदा लसूण मसालाऐवजी घरचं लाल तिखट किंवा काळं तिखटही तुम्ही टाकू शकतात. दोन चमचे बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली आणि एक मोठा चमचा इथे मी धणे पावडर टाकून घेतली आहे. धणे पावडर नसेल तर जेव्हा आपण कांदा खोबरं भाजतो तेव्हाच त्याच्यात एक चमचाभर साधे धणे टाकले तरी चालेल, अख्खे धणे. आता हे मिक्सरमधून थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेतलं. वाटण तयार झालंय. इथे कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. आता तेल मध्यम गरम झालं की त्याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. तेल थोडं कमीच गरम असताना वाटण टाकायचं. तेल जास्त गरम असताना जर हे वाटण टाकलं तर ते अंगावरती उडू शकतं किंवा मग ह्या तेलातच ते करपतं. आता वाटण टाकून घेतल्यानंतर मध्यम गॅसवरती हे जे वाटण आहे मी या तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. जोपर्यंत ह्या वाटणाचा रंग बदलतो आणि याला थोडंसं तेल सुटायला लागेल तोपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण परतून घेतलंय, तुम्ही बघू शकतायत वाटणाचा आता रंग बदललेला आहे. तुम्ही इथे तेलाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी इथे थोडं कमी तेल वापरलंय. आता याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला. हा टोमॅटोसुद्धा या वाटणासोबतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर साधारण दोन मिनटं हा टोमॅटो आपण मध्यम गॅसवरती परतून घेऊ, म्हणजे वाटणासोबतच टोमॅटोसुद्धा छान शिजेल. तर हे पहा, इथे मी दोन मिनटं टोमॅटो आता परतून घेतलेला आहे आणि हा टोमॅटोसुद्धा आता छान शिजला आहे. वाटणसुद्धा छान परतून झालेलं आहे, त्याचा सुगंध आता यायला लागलाय. आता याच्यात आपल्याला मोड आलेले मूग टाकून घ्यायचे. तर इथे मी दोनशे ग्रॅम मोड आलेले मूग घेतलेत. कपाचं माप म्हणाल तर मेजरिंग कप जो असतो तो एक कप भरेल एवढे हे मूग आहेत. चार जणांसाठी एक कप मोड आलेले मूग पुरेसे होतात.
जर तुम्ही घरी हे मूग भिजत टाकत असाल तर आपला जो चहा पिण्याचा कप असतो तो एक कप जे आपले साधे हिरवे मूग असतात ते घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, दिवसभर पाण्यात भिजत ठेवायचे, रात्री त्याचं सगळं पाणी निथळून घ्यायचं चाळणीमध्ये आणि त्यानंतर हे जे मूग आहेत ते एका सुती कापडात रात्रभर बांधून ठेवायचे. सकाळपर्यंत ह्या मुगांना छान मोड आलेले असतात. तर आता इथे हे मोड आलेले मूग मी या मसाल्यामध्ये परतून घेते. दोन तीन मिनटं मसाल्यामध्ये हे मूग छान परतून घेतले की मग ह्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता मूग परतून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर शक्यतोवर ह्या भाजीसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. सुरुवातीला अर्धा कप गरम पाणी मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं होतं, कारण मसाला त्या भा भांड्याला चिटकलेला होता. पाणी टाकल्यामुळे हा सगळा मसाला आता भाजीमध्ये आपल्याला टाकता येतो. आणि त्यानंतर दोन ग्लास गरम पाणी मी आता ह्या भाजीमध्ये टाकून घेते. आपल्याला किती रस्सा हवा आहे किंवा किती सुकी हवी आहे त्या अंदाजाने आपल्या ही भाजीचं जी कन्सिस्टन्सी आहे ते ॲडजस्ट करू शकतो. तर इथे मी हे दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मला खूप पातळ किंवा खूप घट्ट अशी भाजी नको आहे. आता पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चवसुद्धा छान लागते आणि हिला तवंगही छान येतो. आता जरी ही भाजी पातळ वाटत असली तरीसुद्धा शिजल्यानंतर ती थोडीशी घट्ट होईल. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर हे सगळं चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे. आता हाय फ्लेमवरती आपल्याला ही भाजी तीन ते चार मिनटं चांगली उकळू द्यायची आहे. झाकण ठेवायचं नाही आहे. हाय फ्लेमवरती ही भाजी उकळून घ्यायची आहे. तीन चार मिनटं ही भाजी चांगली उकळली की त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो करायची आणि अर्धवट झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पाच मिनटं पुन्हा उकळून घ्यायची आहे किंवा मग मूग शिजतील इथपर्यंत उकळून घ्यायची आहे. भाजी जर लवकर बनवायची असेल तर कुकरमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर हे पहा, साधारण पाच मिनिटानंतर आपली ही जी भाजी आहे ही चांगली उकळलेली आहे. मूगसुद्धा छान शिजलेले आहेत आणि या भाजीला तरीसुद्धा छान आली आहे. म्हणजे आपली भाजी इथे तयार आहे. आता अगदी लो फ्लेमवरती ही भाजी एक मिनिटभर उकळून घेऊ, म्हणजे ही भाजी थोडीशी घट्ट होईल आणि ह्या तवंगसुद्धा छान राहील. तर अशा प्रकारे ही हिरव्या मुगाची, मोड आलेल्या मुगाची चमचमीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे.
तर इथे मी एका भांड्यात तेल गरम करून घेतलंय आणि त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात हळद आणि हिंग टाकून घेतलंय. आता याच्यात एक मोठी वाटी मी मटकी घेतली आहे, साधारण दोनशे ग्रॅम एवढी ही मटकी आहे. ही मटकी अशा पद्धतीने मी या तेलामध्ये किंवा या फोडणीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतली आहे.
हे बघा, मटकी छान एकजीव झाली की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण दोन ग्लास एवढं मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मटकी अगदी व्यवस्थित शिजेल. चवीपुरता मीठ याच्यात टाकून घेतलंय आणि आता साधारण दहा ते पंधरा मिनिटं ही मटकी मी मध्यम गॅसवर शिजवून घेणार आहे, किंवा मग मटकी शिजेल इथपर्यंत आपण ही मटकी शिजवून घ्यायची आहे. आता मटकी शिजलेली आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. एका कढईमध्ये मी साधारण अर्धी वाटी खोबरं घेतलंय बारीक चिरलेलं आणि खोबरं अशा पद्धतीने मी भाजून घेतलंय. खोबरं भाजून झाल्यावर ते मी साईडला काढून घेतलंय. आता याच्यात एक ते दोन चमचे म्हणजे छोटा चमचा तेल टाकून घेतलंय. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून या तेलामध्ये मी परतून घेतले. सोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा हे सगळं ह्या कांद्यांसोबत मी परतून घेते. कांदे अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, कांदे भाजून झाले. आता याच्यातच आपण जे मगाशी खोबरं भाजून घेतलं होतं ते मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून मी वाटून घेणार आहे. आता एका कढईमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचंय. ह्यानंतर आपण जे खोबरं आणि कांद्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात टाकून घ्यायचंय. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही आणि याचा रंग बदलत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकताय इथे हे वाटण अगदी छान परतून झालेलं आहे, त्याला तेल पण सुटलंय आणि त्याचा रंग पण बदललेला आहे. आता याच्यात मी एक चमचा धनेपूड टाकून घेतली आहे, अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, सोबत एक चमचा मिसळ मसाला. मिसळ मसाला जर आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपण गरम मसालाही इथे टाकू शकतो. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय अशा पद्धतीने. हे दोन ते तीन मिनिटं छान आता परतून घ्यायचंय. हे छान परतून झालेलं आहे. त्यानंतर याच्यात आपण जी मटकी शिजवून घेतली होती ते मी इथे टाकून घेतली आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. अशा पद्धतीने ही मटकी या मसाल्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता याच्यात आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचंय. तर मी इथे साधारण दोन ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय, पण मीठ आपण मटकी शिजवताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने इथे मीठ टाकून घ्यायचंय. आता मध्यम गॅसवरती आपल्याला ही भाजी छान उकळू द्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय हे मटकीची भाजी ते छान उकळलेली आहे आणि त्याला छान तरी सुटलेली आहे.
कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलाय. आता ह्या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं असतं, पण आपण तडक्यामध्ये सुद्धा तेल वापरणार आहोत, त्यामुळे इथे मी थोडंसं कमीच तेल वापरलंय. तर एक चमचा तेल घेतलाय आणि हे तेल गरम करून घ्यायचंय. चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. हे पहा, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहेत, अगदी बारीक चिरायच्या. आता हे जे लसूण आहेत हे या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवरतीच ही प्रोसेस करायची. त्यात आता मी दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकून घेतले. हे कांदे आता ह्या तेलामध्ये सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे, मध्यम गॅसवरतीच मी आता हा कांदा परतून घेते. कांदा परतायलाच आपल्याला थोडासा वेळ लागेल. कांदा लवकर परतला जावा यासाठी ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकल्यानंतर हे मीठ कांद्यामध्ये एकजीव करायचं. कांद्यात मीठ टाकल्यामुळे कांदा थोडंसं मॉइश्चर रिलीज करतो आणि त्यामुळे तो पटकन शिजतो. तर आता अशा प्रकारे मध्यम गॅसवरतीच मी हा कांदा चांगला परतून घेते. आता हा कांदा दोन तीन मिनिटं छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय कांद्याची जी क्वांटिटी आहे ती आता जवळपास निम्म्यावर आली आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान गुलाबी असा झालेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, अगदीच करपवायचा नाही आहे. आता यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यासोबतच एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. एक ते दीड चमचा बॅडगी लाल तिखट टाकायचं, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता इथे आपण दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहे. जर तुम्हाला इथे काही मसाले वापरायचे असतील तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकतात किंवा मग गरम मसाला अगदी किंचितसा इथे वापरू शकतात, पण गरज पडत नाही. फक्त लाल तिखट आणि हळद एवढ्या याच्यात सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता हे जे तिखट आहे हे मी या कांद्यांसोबतच साधारण अर्धा मिनिटं परतून घेतलं. कांदा आणि तिखट छान परतून झाल्यानंतर याच्यात मी मसूर टाकून घेते. तर इथे हे एक कप मसूर आहेत जे मी रात्रभर भिजत ठेवले होते. जर समजा आपल्याला तेवढा वेळ नसेल किंवा आपण रात्री हे भिजत घालायचं विसरलो तर अगदी भाजी बनवताना एक दीड तास आधी भिजवले तरी चालतात. पण जर हे रात्रभर भिजवले तर हे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि समजा जर मसूर भिजवलेच नसतील तर मग ही भाजी कुकरमध्ये बनवायची, म्हणजे मसूर भिजवण्याची सुद्धा काहीच गरज पडत नाही, कुकरमध्ये सुद्धा भाजी छान शिजते. आता हे मसूर ह्या कांद्यासोबत अगदी चांगले परतून घेतले.
हे पहा, आता साधारण मिनिटभर हे मसूर परतून घेतल्यानंतर मी याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. मीठ आपण आधी कांद्यांमध्ये सुद्धा टाकलं होतं, तर त्या अंदाजाने टाकायचं, म्हणजे थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे छान परतून घेतलं. आता हे सगळं अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात पाणी टाकून घेऊ. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती रस्सा भाजी किंवा सुकी अशी हवी आहे तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकू शकतो. इथे मी खूप जास्त पातळ बनवत नाहीये, त्यामुळे इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, अर्धवट असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग ह्यात भाजीचं जे तेल असतं ते उडून जातं. तर आता हे पहा, अर्धवट झाकण ठेवून मी ही भाजी चार ते पाच मिनटं फक्त शिजवून घेतली. चार पाच मिनिटातच आपला जो मसूर आहे तो अगदी छान शिजतो, कारण हा मसूर आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मसूर शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. तर हे पहा, भाजीतलं पाणीसुद्धा आता बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि सोबतच आपला हा जो मसूर आहे हा अगदी छान असा शिजलेला आहे. तर इथे ही मसूरची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकतायत. ही भाजी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकतात, पण आपण याला तडका देऊन घेऊ. तडका देण्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलं. आता इथे तुम्ही तेल भरपूर प्रमाणात वापरलं तर भाजीची चव अजून छान लागते, पण आपण घरगुती भाजी बनवतो तर त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं, म्हणजे आपल्या तब्येतीसाठी ते चांगलं असतं. आता त्यात मी एक चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं अगदी लालसर होईल इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं, कारण तडका हा थोडासा छान तळलेला असेल तरच छान लागतो. त्यानंतर त्यात मी दोन लाल मिरच्या तुकडे करून टाकून घेतल्या, एक तमालपत्र तुकडे करून टाकून घेतलं. सोबतच आलं आणि लसणाची पेस्ट मी इथे करून घेतली. आलं लसूण ठेचून घेतले आणि ते मी इथे या तडक्यामध्ये टाकून घेतले. आता हे पहा, हे सगळं मी छान तळून घेते. तुम्ही याच्यात हिंगसुद्धा ॲड करू शकता. फक्त अर्धा मिनटं हे या तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी मंद गॅसवर परतायचं, कारण आपलं तेल आधी आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर हे पहा, अर्धा मिनटं मी हा जो तडका आहे हा या तेलामध्ये छान परतून घेतला. त्याचा छान खमंग असा सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा. तर आपला हा जो तडका आहे हा इथे आता तयार आहे. हा आपण डायरेक्ट भाजीतही टाकू शकतो किंवा भाजी सर्व करताना त्याच्यावरती सुद्धा हा तडका टाकू शकतो. तर मी इथे हा तडका डायरेक्ट भाजीतच टाकून घेते. तर भाजी मी सध्या मंद गॅसवरती ठेवली आहे, अगदी एक मिनिट उकळायला ठेवली आहे, कारण तडका टाकल्यानंतर तो एकजीव केला की छान लागेल. आता हे पहा, हा सगळा तडका मी इथे भाजीमध्ये टाकून घेतला आहे. त्यानंतर हा तडका ह्या भाजीमध्ये चांगला एकजीव करायचा आणि ही जी भाजी आहे ही तुम्ही थोडीशी घोटून घेतली तरीसुद्धा छान लागते.
तर मग अशा प्रकारे आपली ही अगदी झटपट तयार होणारी मसूरची भाजी किंवा अख्खा मसूर मसाला इथे तयार झालाय. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.